ज्यूस बनवायला गेला का?
समजायला लागलं. डोकं बंद खोलीत मंग्याला का.
आवाज नको करू बरं, आवाज नका करू. आपण दिसतोय बरं का त्यांना टोटल ऑल इंडियामध्ये. बंद कर रे बाबा. नमस्कार नमस्कार, स्वागत. आरतीताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तात्या नमस्कार नमस्कार. आवाज येतो का माझा आवाज? आवाज येतो का आवाज? आमची गुरु आई बा. एक नंबर लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. निघतोय आता, इकडे देवाला आलो होतो मढीला. आवाज येत आहे, ओके का? हो, thank you thank you. झालं का? धन्यवाद धन्यवाद, लाईक दिल्यावर धन्यवाद. नाही, नमस्कार करते ना. हा फोन आला होता वहिनीचा तुमच्या घरून. आरती ताई, वहिनींचा फोन आला होता. ते म्हणलं कवर राहायचं तिकडं 4 दिवस पाहुण्यांच्या इकडं, या लवकर घरी. <laughs> झालं का जेवण? जेवण झालं का? गोल गोल नाही फिरत, फोन आला होता फोन. जेवण झालं का? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके.
तात्या भाऊ, तुमचं जेवण झालं का? हो हो, झालं झालं. हो, झालं ना जेवण झालं हो. चला तिथं नेटवर्क आहे इथं. हॅलो. धन्यवाद धन्यवाद.
चेहरा नीट दाखव देवांचा.
बाप्पू दादा धन्यवाद धन्यवाद. न जाने कहाँ कहाँ से जाते हैं इतने. धन्यवाद. नको. कसे आहात तात्या भाऊ? छान मस्त. आमच्या वहिनी कुठे आहे? घरी घरी. हो. धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन आपलं. झालं का जेवण आपलं दुपारचं? धन्यवाद. आरतीताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. हे पहा, आपल्या गुरु आईचं आहे ना, गुरु आईच्या इथं आलोय मी. दर्शन झालंय त्यांचं. हो पहा. कोणतं पण आहे जाते हो हे. हे बघा, हे बघा, हे देवा पहा. आई इकडे एक मिनिट बरं. कोणतं पण आहे त्यांना सांग बरं हे चार. हां.
येडेश्वरी माता.
हो, एक मिनिट हा. हे पहा.
येडेश्वरी माता.
हां, हे बघा, एक मिनिट. गुरु आई बरं का आपली. कॅमेरा ओके करतात. हां.
येडेश्वरी माता, तुळजापूरची माता, महांड्राची काळूबाई आणि लक्ष्मी.
हो. लक्ष्मी हा पा.
कोल्हापूरची महालक्ष्मी आणि आईचा येरमाळ्याचा येडेश्वरीचा परसू.
कोणतं गाव आहे तात्या भाऊ हे गाव का?
वडाळा भैरोबा.
वडाळा भैरोबा याच्या पुढं आपलं नगरच्या पुढं.
नगर.
हो, ते बघ, खूप छान आहे. धन्यवाद आतीताई, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. दर्शन घेतलं का? दर्शन घ्या. हे पहा. गुरु माऊली, तुमचे गाव कोणते आहे?
वडाळा भैरोबा.
गुरु माऊली, तुमचे गाव कोणते आहे? हो, सांगितले ना आई साहेबांनी आता. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
चालते.
पाहिलं का? अजून लय अंतर आहे. तास 2 तास लागते मला इथं बसायला. चालू जर केलं ना. माऊली आणि माऊली दादा ते आहे, वहिनीला घरी घेऊन तुम्ही. हो, वहिनींचाच फोन आला होता ना आता. किती दिवस थांबताय तिकडं, लवकर या.
किती होईल रावडे दाजी? करा ना बंद दाजी, तुमच्याला काय पाच पाच चालू आहे गाव.
हे नियोजन लावायचं ते काय म्हणजे पण लावलंय. अहो अहो, उद्या घ्या मला.
संडेला मी करून घ्यावा. संडे किती घेऊन जाऊ?
तुम्ही फोन लावा येऊ.
सविताताई स्वागत, नमस्कार दादा, नमस्कार, शुभ दुपार, शुभ दुपार.
आता कुठं राहिलं?
किती म्हणला?
धन्यवाद धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
11. पिकअप
आदर अशा लोकांचा करा जे
11 म्हणा 10 होईल.
मग कोण
ऐका ना.
तुमच्यासाठी त्यांच्या महत्त्वाच्या कामातून वेळ काढतात आणि स्नेह अशा लोकांवर करा जे तुम्हाला तुमच्याशिवाय काही महत्त्वाचे वाटत नाही.
बंद लावायचं. बंद करा.
बरोबर. जेवण झाले का? हो, आता जेवण झालंय.
त्याला नाही बोलून घ्या एक दिवस.
सविताताई लाईट डन केली
काय वेळ समोर समोर बोलून घ्या नाही.
कोणाला?
आणि निघतोय मी इथून आता, इथून निघतोय मी आता, बसतोय गाडीला.
बंद करा ते.
हो,
अहो ते प्यायचं बंद करा.
गाडीला निघतोय मी आता.
बंद कर.
अहो प्यायचं बंद करा. बरोबर ना. आवाज म्यूट केलेला आहे का?
व्हिडिओ दिसतोय व्हिडिओ मस्त.
मोठी कमेंट नाही वाचित मी आता. मी बस आहे गाडीला, मला आता एक 5 मिनिटं दर्शनासाठी आलो होतो. काल गेलो होतो, रात्री आले तिथं पाहुण्यांच्या इथं आणि पाहुण्याच्या इथून तिथं शेजारी आहे आपल्या गुरुवाईचं घर ना, तर म्हणलं चला दर्शन घेऊ आणि निघायचे आता मला. सविताताई नमस्कार. नमस्कार, सुपर करा, धन्यवाद. मा चला ना. आरतीताई नमस्कार. आरतीताई आले का? हा.
बोलू.
बंधुराजला सांगा मा नमस्कार. बरं दादांना.
माझ्या
दाजी रे गंगेले.
आधी बंद करता का तुम्ही आता? हो. अहो, इकडं माणसं बोलत आहे राव.
बरं जाऊन द्या आता, मी बसतोय गाडीला बरं का. संध्याकाळी ना 8, 8:15 वाजता या, निवांतपैकी गप्पा मारू.
रातभर चालतो भाऊ गप्पा.
हो नक्की नक्की. 8:30 वाजता चालू करतो बरं का. आता बसतोय बसला लागलेली स्टँड बरं का.
जाऊ सर, 8 वाजता म्हणा आता.
ठेवू का?
जालन्याला आहे म्हणा.
आईला मग काय हो ना.